बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी समोर येते. शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या कलानगर इथल्या मातोश्री निवासस्थानी आणि आजूबाजूच्या परिसरात ड्रोन घिरट्या घालत असल्याचं समोर आलंय. मुंबईत ड्रोनवर बंदी असताना Z+ सुरक्षा असलेल्या मातोश्री निवासस्थानाच्या आजूबाजूला ड्रोनच्या घिरट्या घातल्या जातात. मातोश्रीवर ठेवली जाते का नजर असा सवाल ठाकरे गटाकडून विचारला जातोय. दरम्यान MMRDA सर्वेक्षणासाठी परवानगी घेतली असल्याचं पोलिसांनी स्पष्टीकरण दिलंय. BKC आणि खेरवाडी या परिसरात MMRDAच्या परवानगीनं ड्रोन सर्वेक्षण सुरू आहे असं पोलिसांनी म्हटलंय. मात्र परिसर VVIP आणि Z+ सुरक्षेचा आहे आणि अशा परिसरात ड्रोन उडवताना मातोश्री निवासस्थानी माहिती दिली का असा सवाल ठाकरे गटाकडून उपस्थित केला जातोय. शिवाय पोलीस काहीतरी लपवत असून काहीतरी गडबड असल्याचा संशय अनिल परब यांनी व्यक्त केला आहे. आणि या संदर्भातली आणखी एक अपडेट आता समोर येते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुप्रिया पाटील या मातोश्रीवर गेलेले आहेत. सिनियर PI Supriya Patil या मातोश्रीवर दाखल झाल्यात. मातोश्री निवासस्थान परिसरात ड्रोनच्या घिरट्या पाहायला मिळाल्या होत्या आणि आताची महत्त्वाची अपडेट त्या संदर्भात समोर आलेली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुप्रिया पाटील या मातोश्रीवर गेल्यात. सिनियर PI आहेत सुप्रिया पाटील आणि त्या मातोश्रीवर दाखल करण्यात आता या संदर्भात चौकशी करण्यात येईल. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी विशाल पाटील आपल्यासोबत आहेत. विशाल, सध्या तिथे मातोश्रीवर काय घडामोडी घडताना दिसत आहेत?
नक्कीच दीपाली, या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक ह्या मातोश्रीवरती Uddhav Thackeray यांची भेट घेण्यासाठी आल्या होत्या. त्या थोड्याच वेळापूर्वी इथून आता निघालेल्या आहेत. एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर हा ड्रोन हा मातोश्रीच्या नव्या इमारतीच्या दिशेनं पाहणी किंवा त्या ठिकाणी टेहाळणी जी आहे ती करत होता आणि त्यानंतर हा व्हिडिओ समोर आल्यानंतर पोलिसांकडनं आता एक स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की या सगळ्या परिसराचं सर्वेक्षण सुरू होतं. MMRDA तशा पद्धतीची पूर्व परवानगी सुद्धा ड्रोन उडवण्याच्या बाबतीत घेतली होती आणि कुठच्याही प्रकारचा गैरसमज पसरवू नये अशा पद्धतीची विनंती पोलिसांकडनं करण्यात आलेली आहे. मुंबई पोलिसांकडनं ही माहिती देण्यात आलेली आहे. मात्र ठाकरे गटाच्या नेत्यांकडनं मात्र या सगळ्यावरती संशय आणि आक्षेप हे घेण्यात आलेले आहेत. नेमका हेतू काय होता अशा पद्धतीचे प्रश्न निर्माण करण्यात आलेले आहेत. कारण का एकंदरीत जर पाहायला गेलं तर मातोश्रीला Z+ सुरक्षा आहे, त्याचसोबत हा सगळा परिसर आपण पाहायला गेला तर संवेदनशील हा परिसर म्हणून हा सगळा ओळखला जातो, VVIP म्हणून हा परिसर ओळखला जातो. मात्र या परिसरात हा ड्रोन उडवण्याच्या आधी इथे राहणाऱ्या रहिवाशांना किंवा इथे जे लोक राहतात त्यांना काही याच्या बाबतीत कल्पना दिली होती की खास करून Uddhav Thackeray या ठिकाणी राहतात, मातोश्रीच्या परिसरात हे सगळे ड्रोन उडवण्यात आलेले आहेत, त्यामुळे त्यांना याच्या बाबतीत पूर्वकल्पना दिली होती का, हा सुद्धा प्रश्न जो आहे हा आता निर्माण झालेला आहे. आणि या मागचा नेमका हेतू काय अशा पद्धतीचा सवाल आता ठाकरे गटांच्या नेत्यांकडनं उपस्थित केला जातोय. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी या ठिकाणी मातोश्रीवरती येऊन नेमका हा काय प्रकार होता याच्या बाबतीत माहिती ही देण्यात आलेली आहे. मात्र याबाबतीत अनेक प्रश्न जे आहेत हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं हे आता निर्माण करण्यात आलेले आहेत. नेमकं यामागचा उद्देश काय अशा पद्धतीचा सवाल हा करण्यात आलेला आहे. तर याच्यावरनं आता आरोप प्रत्यारोप हे आता होऊ लागलेले आहेत. सद्यस्थितीला हा जो काय ड्रोन उडवला होता हा MMRDA त्यांच्या सर्वेक्षणाचा भाग म्हणून उडवण्यात आला होता आणि तशा पद्धतीची परवानगी सुद्धा MMRDA.
निश्चितच निश्चितच विशाल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आता थेट जाऊयात, उपमुख्यमंत्री अजित पवार बोलतायत.